दृष्ट्वेमं स्वजनं कृष्णा युयुत्सुं समुपस्थितं सीदंती मम गात्राणि मुखं च परिशुष्यति. मित्रांनो, अर्जुन रणभूमीवर उभा आहे, पण समोर दिसतात आपलेच नातेवाईक, गुरुजन आणि सख्खे मित्र. धर्मयुद्धाची तयारी झाली, पण मन मात्र थरथर कापू लागले. तो म्हणतो, हे कृष्णा, माझे गात्र शिथिल झाले आहेत, मुख कोरडं पडले आहे आणि हात थरथर कापतायत. कधी तुम्हालाही असं वाटलंय का, योग्य गोष्ट करायची असते पण मन भीतीने थांबतं? या गीतेच्या प्रसंगाचा आनंद घेऊया. हा क्षण फक्त रणभूमीचा नाही, तर प्रत्येक मनुष्याच्या अंतर्मनाचा आहे. अर्जुनाच्या मनात भीती आहे स्वजनांना हरवण्याची, नात्यांवर आघात करण्याची. पण हीच भीती परिवर्तनाची सुरुवात ठरते, कारण श्रीकृष्ण शांत आहेत. ते जाणतात, आता अर्जुनाचं हृदय शुद्ध होणार आहे आणि आत्मज्ञानाचं दार उघडणार आहे. जीवनातही असंच घडतं. जेव्हा मन अस्थिर होतं, तेव्हाच आपल्याला मार्गदर्शनाची गरज भासते. कधीकधी भीतीच आपल्याला गुरुच्या पायाशी नेऊन ठेवते. तीच क्षण गीतेचा आरंभ ठरते, ज्ञानाचा, जागृतीचा आणि आत्मबलाचा. मित्रांनो, हा होता गीता भाग 22, अर्जुनाची द्विधा मनस्थिती. या भागात आपण पाहिलं की अर्जुनाच्या मनातील भीतीच गीतेच्या प्रारंभाची कारण ठरली. पुढील भागात म्हणजेच भाग 23 मध्ये आपण शिकणार आहोत श्रीकृष्णाचा पहिला उपदेश आणि कर्मयोगाचा प्रारंभ. पुढचा भाग नक्की पहा, फक्त अमोघ चॅनलवर उद्या सकाळी 8 वाजता. जय श्रीकृष्ण.